पहा, लक्ष द्या. आपण संधी विचार पाहत असताना स्वर संधी नावाचा टॉपिक चांगल्या पद्धतीने पाहिला. आता आपल्याला पाहायचा व्यंजन संधी म्हणजे काय. पहा, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण व्यंजन असेल आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण व्यंजन किंवा स्वर असेल तर तिथे व्यंजन संधी होते. जर तुम्हाला समजायचं असेल तर शॉर्टकटमध्ये आपण म्हणतो व्यंजन प्लस व्यंजन किंवा स्वर बरोबर व्यंजन संधी. आता लक्ष द्या, एक एक्झाम्पल सेट करू आपण. पहा, आता व्यंजन संधी म्हणलं की शेवटच्या शब्दा शेवटच्या शब्दातील वर्ण हा काय असायला पाहिजे? व्यंजन असायला पाहिजे. आता तुमच्या लक्षात आलं पाहिजे. समजा उदाहरणार्थ मी इथं असं लिहिलं असतं सत अधिक आचार. मला सांगा बरं, या शब्दात शेवटचा वर्ण व्यंजन आहे का? नाही. का? या शब्दामध्ये शेवटचा वर्ण काय आहे? स्वर आहे. कोणता? अ. पण याचा जर मी पाय मोडला तर ते काय होत आहे? व्यंजन होते. ध्यानात राहू द्यायचं, कोणत्याही व्यंजनाचा पाय मोडला तर त्यात काय नसतो? स्वर नसतो. आणि पाय मोडलेला नसला तर काय असतो? स्वर असतो. आणि संधीमध्ये या बारीक सारीक गोष्टी आपल्याला अभ्यासावा लागत असतात, हे ध्यानात राहू द्या. आता बघा, मग आता बघा, याला आपण विग्रह केला स हलांत अ अधिक त हलांत. हलांत म्हणजे याच्यात दुसरा वर्ण आहे का? नाही. एकदम चांगलं डोक्यामध्ये घ्या. पहा, पुढं काय आहे? आ आहे की नाही? अधिक च अधिक आ अधिक र अधिक आ. मी फक्त एक्झाम्पल अ आहे की नाही, मी फक्त एक्झाम्पल सेट करतोय म्हणून एवढा विग्रह करायला, नाही तर विग्रह करण्याची गरज नाही. पहा, प्रत्येकाचा विग्रह करायची गरज आहे का? नाही. तुम्हाला मी सांगितलेलं आहे, संधीमध्ये फक्त शेवटचा आणि पहिला एवढेच वर्ण महत्वाचे असतात. आता पहा, संधी याची होती त अधिक आ. पहा, त पुढं आ आला म्हणजे कोणत्याही कठोर वर्णापुढे मृदू वर्ण आला असेल तर त्या पहिल्या वर्णाच्या जागी त्याच्याच वर्गातील तिसरे व्यंजन घेऊन संधी करावी, त्याला तृतीय व्यंजन संधी असे म्हणतात. मग पहा, त थ द अधिक आ काय झालं? दा. ही झाली संधी. मग बघा बरं, आता हे त कटलं, हे आ कटलं, मग स दा चार शब्द तयार काय झाला? सदाचार. याला काय म्हणतात? जोड शब्द. काय म्हणतात? जोड शब्द, आहे की नाही? मग आपण संधीचे काही संधी नियम असतात, ठीक आहे. संधी नियम पाहायचे म्हणजे कसे? पहा, प्रथम व्यंजन संधी, तृतीय व्यंजन संधी, अनुनासिक व्यंजन संधी आणि त चे नियम असतात व्यंजन संधीचा अभ्यास करत असताना. आता प्रथम व्यंजन संधी म्हणजे काय? जर पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय असेल?
काय असेल? कठोर वर्ण असेल, पुढे जर कोणताही वर्ण असेल तर त्या पहिल्या वर्णाच्या जागी त्याच्याच वर्गातील प्रथम व्यंजन घेऊन संधी करणे म्हणजेच कोणती संधी? प्रथम व्यंजन संधी. आणि तिसरं व्यंजन घेऊन संधी करणे म्हणजे तृतीय व्यंजन संधी. आता अनुनासिक संधी म्हणजे कोणत्याही व्यंजनापुढे काय, कोणत्याही व्यंजनापुढे अनुनासिक व्यंजन आले असेल तर त्या पहिल्या वर्णाच्या जागी म्हणजे पहिल्या शब्दातील शेवटच्या वर्णाच्या जागी त्याच्याच वर्गातील अनुनासिक घ्यावे. मग अनुनासिक माहिती आहे तुम्हाला? क ख ग घ न, हे की नाही? च छ ज झ य, हे की नाही? पहा, तुम्हाला प्रत्येक वर्गातील अनुनासिक माहित असायला पाहिजेत, नाहीतर मग जमत नाही. ट ठ ड ढ न, त थ द ध न, प फ ब भ म, ही अनुनासिक आहे. मग आता आपण एक एक उदाहरण पाहू त्याचं. पहा, आता इथे लिहिलं आपण वाघ अधिक ताडन. पहा, इथं काय रे शेवटचं? ग अधिक त अधिक आ. पहा, ग पहिलं कठोर व्यंजन आहे की नाही? मग कोणत्याही कठोर व्यंजनापुढे कोणताही वर्ण आला असेल तर मग आपण ग च्या गटातलं कोणतं व्यंजन घ्यायचं? पहिलं. मग पहा, ग गटातलं कोणतं पहिलं व्यंजन आहे? क, क ख ग, आहे की नाही? मग पहा, आता पहा, समजा पुढं कोणता वर्ण आला? कठोर, आणि हे कोणता वर्ण आहे? मृदू. मग ठीक आहे, याच्यातलं घेतलं क, मग क अधिक त, त अधिक आ, मग काय तयार झालं रे? कता. मग शब्द तयार झाला वाक्ताडन. काय शब्द तयार झाला? वाक्ताडन. हे झालं प्रथम व्यंजन संधीचं उदाहरण. आता तृतीय व्यंजन संधी कशाला म्हणायचं? कोणत्याही कठोर व्यंजनापुढे म्हणजे पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण जर कठोर व्यंजन असेल आणि त्याच्या पुढे मृदू व्यंजन किंवा स्वर आला असेल तर त्या पहिल्या व्यंजनाच्या जागी त्याच्याच वर्गातील तिसरे व्यंजन घेऊन संधी करावी, त्याला तृतीय व्यंजन संधी असे म्हणतात. मग पहा, आपण याला थोडीशी मैदानात घेऊ. अप अधिक ज. पहा, हे घेतलं प अधिक ज अधिक अ, मग प फ ब. काय घेतलं? याला कट केलं आणि ब घेतलं, ब ज अ, जोडाक्षर तयार झालं ज, शब्द तयार झाला अब्ज. काय झाला? अब्ज असा शब्द तयार झाला, बरोबर आहे. आता पहा, आपण नंतरचा नियम काय पाहिलो? अनुनासिक संधी, है की नाही? म्हणजे याचा अर्थ पहिल्या शब्दातील शेवटच्या वर्णाच्या पुढे, है की नाही, अनुनासिक आले असेल तर पहिल्या शब्दातील शेवटच्या वर्णाच्या वर्गातील अनुनासिक घ्यायचं आपल्याला. मग आता इथं काय दिलेलं आहे? मत अधिक माता. मग पहा, त अधिक म अधिक आ, मग पुढे म आलं म्हणजे अनुनासिक संधी आहे. इथं काय? त, त थ द ध कशाचं न? नळाचं न. तुम्हाला न बी कोणतं लिहायचं कळायला पाहिजे. तच्या गटातलं न, नळाचं न. मग न अधिक म अधिक काय रे बा? आ. मग काय झालं? नमा. मग शब्द झाला मन माता. काय झाला? मन माता असा शब्द तयार झाला, आहे की नाही? आता बा तचे नियम, सत अधिक चरित्र. पहा इथं आहे त, इथं आहे च अधिक अ. नियम आहे च छ या वर्णाच्या पुढे काय आलं असेल रे? सॉरी, त या व्यंजनाच्या पुढे च किंवा छ आलं असेल तर त बदल च घ्या. त या व्यंजनाच्या पुढे काय आलं असेल? ज किंवा झ आला असेल तर काय घ्या? ज घ्या. असे नियम आहेत. म्हणजे याचे चार पाच नियम आहेत, पण आपण एक सॅम्पल नियम म्हणून पाहत आहोत. ठीक आहे. मग त च्या जागी काय घेतलं? च. मग च अधिक च अधिक अ, मग काय तयार झालं? च. मग शब्द तयार होईल सच्चरित्र. काय तयार होईल? सच्चरित्र. है की नाही? आपल्याला याच्याही पेक्षा चांगला अभ्यास करायचा आहे. या प्रथम व्यंजन संधीचे आपल्याला जवळपास पाच सात उदाहरणं पाहिजे. म्हणजे या प्रत्येक नियमाचे पाच सात पाच सात उदाहरणं जर पाहिले तर संधी व्याकरण तुमचं अजिबात चुकत नाही, हे ध्यानात राहू द्या. कारण की ही गोष्ट पाहत असताना आपण बारीक बारीक फोड करून सांगतोय. फक्त वर्णविचार नावाचा धडा आपल्या डोळ्यापुढे असला पाहिजे. वर्णविचार जर माहीत नसेल तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला संधी समजण्यामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होईल. म्हणून संधीचा इलाज एकच आहे, तो म्हणजे वर्ण विचार, आहे का नाही? ठीक आहे. आता तुम्हाला हे कळालं असेल, लिहून घ्या.